गुरुचरित्र पारायणाचा शेवट दत्त जयंतीच्या दिवशीच झाला. सांगता मात्र दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी असते, कारण दत्त जयंतीचा उपवास भरपूर जणांना असतो, तर महाप्रसाद हा दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी दाखवला जातो. तर गुरुचरित्र पोथीचा शेवटचा अध्याय वाचून अक्षदा अर्पण करून गुरुचरित्राची पोथी हलवायची असते आणि स्वामींच्या चरणी ठेवायची असते. त्यानंतर तिथे बनवलेला महाप्रसाद दाखवला जातो आणि काही वेळाने नंतर आपली ती पोथी आपल्या घरी आणायची असते. तर त्याच दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी साडेदहा वाजता पूर्णाची आरती होणार होती. त्यामुळे रात्रीच मी गाईच्या तुपामध्ये फुलवाती बनवून ठेवल्या होत्या, कारण त्या भिजत ठेवल्या ना तर मग छान पेटतात. आणि दुसऱ्या दिवशी खूप गडबड होती, पूर्णाची आरती होती, पा गुरुचरित्र पोथी हलवायची होती. तर इथे मी सकाळी साडेपाच वाजता उठून माझी सगळी घरातली कामं पटापट आवरली, कारण सगळंच काही दाखवता येत नाही आणि मला जास्त असं सगळं शूट करायला ॲडजस्ट होत नाही, तर मी काय जेवढं जमेल तेवढंच दाखवते. तर घरातली मी सगळी कामं पावणे नऊपर्यंत आवरली होती. इथे मी पुरण शिजून ठेवलं होतं आणि फुलवाती बनवलेल्या होत्या, त्या मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवणार होते सेट करण्यासाठी, कारण फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवल्यानंतर खूप छान पेटतात. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी निघाले होते स्वामींच्या मठामध्ये, कारण गुरुचरित्राचा शेवटचा अध्याय वाचून पोथी हलवायची होती. तर इथे गुरुचरित्राचा शेवटचा अध्याय वाट वाचला, दर्शन वगैरे घेतली, त्यानंतर स्वामींच्या चरणी पोथी ठेवली आणि मग दर्शन वगैरे झाल्यानंतर तिथलं सर्व काही आरती वगैरे केल्यानंतर पुन्हा घरी येणार होते मी आणि घरी येऊन मला पूर्णाची आरती तयार करून न्यायची होती. मी घरी आले, त्यानंतर घरी आल्यानंतर अर्ध्या तासात मला परत जायचं होतं. तर इथं मी पुरण बनवलेलं होतं, त्याची मी आरती तयार करत होते. तर अशा पद्धतीने पुरणाचं ताट बनवत होते. तर इथे अर्धा चंद्र बनवायचा होता, पण तो काय माझ्याच्याने लवकर सेट होत नव्हता. माझ्या डोक्यात ते उलटंसुलटंच येत होतं आणि चंद्र काय लवकर माझ्याकडून तयार होतच नव्हता. याच्यात माझे वीस मिनिट गेले जवळजवळ. नंतर डोकं चालवलं आणि अशा पद्धतीचं ताट तयार केलं. सुंदर पद्धतीने पूर्णाच्या आरतीचं ताट तयार केलं, दिवे वगैरे ठेवले आणि त्या त्यानंतर मी मंदिरामध्ये गेले होते. साडेदहाची आरती होती, पण पावणे अकरा अकरा होत आले होते, कारण भरपूर लोक होते, भरपूर लेडीज होत्या आणि आरती वेगळी आरती होती, त्यामुळे थोडा उशीर झाला. तर पावणे अकरा अकरा आरतीला वाजले होते, पण आम्ही खूप घाईघाईत गेलो. असं वाटलं आता जाऊपर्यंत आरती सुरू होती की काय. इथे येऊन दिवे पण पेटवायचे होते. तर भरपूर बायकांनी पूर्णाच्या आरत्या आणलेल्या होत्या, कारण दुर्ग सप्तशी पाठ ज्यांनी ज्यांनी केलेला असतो म्हणजे त्यांनाच फक्त ह्या आरत्या आणता येतात, दुसऱ्यांना नाही.
तर अशा पद्धतीने आरती बनवल्या. त्यानंतर मग आरती सुरू होणार होती, तर मग सर्वांना आरत्या पेटवायला लावल्या. तर अशा पद्धतीने आरतीचं ताट तयार केलं. तर खूप सुंदर असं आरतीचं ताट दिसत होतं. त्या ताटाकडे आणि स्वामींकडेच एक टक पाहावंसं वाटत होतं. खूप छान दृश्य होतं आणि मनामध्येही एक वेगळीच शक्ती, ऊर्जा तयार झालेली होती. कारण गुरुचरित्राच्या पारायणाने माणसाचं म्हणतात ना की जीवन बदलतं, तसं खरोखरच जीवन जरी नाही बदललं तरी जीवनातले थोडेफार पैलू नक्कीच बदलतात. हा प्रत्येकाचा म्हणजे जे त्याच्यात पडतं त्याचा अनुभव आहे, कारण जे करतं त्यालाच कळतं. नक्कीच तुम्हाला मीही थोडासा अनुभव सांगेन, कारण माझ्याही बाबतीत थोडासा मला याच्यात थोडा असा वेगळाच अनुभव आलेला आहे. मध्ये जो व्हिडिओ स्टॉप झाला तो तो स्टॉप झाला असं नाही, कारण कारण तुम्हाला हे सगळं सांगताना सुद्धा माझं मन भरून येत आहे आणि कसं काय येत आहे हे मी पण सांगू शकत नाही. म्हणतात ना, गुरुचरित्र वाचल्यानंतर माणसाचं आयुष्य बदलतं, पण आयुष्य बदलतं का नाही ते मला नाही माहिती, पण जीवनाचे पैलू मात्र नक्कीच बदलतात. जे करतं ना त्यालाच कळतं. आणि देव जेव्हा आपल्याला त्यांच्या जवळ घेतो ना तेव्हा आपलं आणि त्यांचं नातं असं वेगळंच होऊन जातं. कारण प्रत्येक गोष्ट करायला वरच्यांचीच साथ लागते. आपण कितीही ठरवलं ना मला हे करायचं मला ते करायचं, तर कधीच शक्य होत नाही. कारण प्रत्येक गोष्ट करायला वरचाच बुलावा लागतो असं म्हणतात. तर पारायण करायचं तर माझ्या काही डोक्यात नव्हतं, पण ते कसं घडलं काय घडलं नक्कीच मी त्यावर व्हिडिओ बनवीन. तर अशा पद्धतीने इथे आमची आरती झाली होती. आता साडेदहाची आरती असती, भरपूर वेळ आरतीमध्ये जातो, कारण जवळजवळ अर्धा पाऊण तास आरती चालत असते. आणि ही जे दिवे आहेत ना तर ते आता कोणाचे लवकरच विझतात, पण माझी इच्छा होती की आरती पूर्ण होईपर्यंत एक तरी दिवा आपला तेवेत राहिला पाहिजे, एवढीच इच्छा होती माझी, कारण दुसरं नव्हती. दुसरी काय आहे, कारण ज्यांचं इथं असा एक नियम आहे, ज्यांची शेवटपर्यंत आरती राहील ना तर लास्ट ज्याची राहील शेवटपर्यंत त्यांना साडी दिली जाते. पण माझी फक्त इच्छा होती की आरती पूर्ण होईपर्यंत आपलं राहिलं पाहिजे. तर त्यानंतर इथे आरती वगैरे झाली. आरती झाल्यानंतर आम्ही इथे दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मग सर्वांनी काही तिथे नवीन मैत्रिणी वगैरे झाल्या त्या पारायणामध्ये, तर फोटो वगैरे काढले, थोडंसं एकमेकांशी बोललोत आणि त्यानंतर पुन्हा आम्हाला घरी यायचं होतं, कारण ते पूर्णाच्या आरतीचं ताट वगैरे सगळं हे घरी घेऊन येणार होतो. तर मग इथं सगळ्यांच्या भेटी वगैरे घेतल्या आणि सगळे घरी जे जवळ राहत होते ते घरी गेले आणि नंतर जे जाणार होते ते महाप्रसादासाठी थांबणार होतो. तर आम्ही इथे ह्या आमच्या नवीनच मैत्रिणी झालत्या, तर त्यांना भेटून त्यांनीही बाय बाय केला, त्याही जाणार होत्या आणि आम्हीही घरी जाणार होतो. तर घरी जाऊन जे आरतीचं ताट होतं ते ठेवून येणार होतो आणि नंतर पुन्हा महाप्रसाद होणार होता. तर एक ते दीडच्या नंतर महाप्रसादाला सुरुवात होत असते. तर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग पुन्हा येणार होतो. तर इथे माझ्या झाडाला सुंदर असं जास्वंदीचं फूल लागलेलं होतं, तर खूप छान दिसलं मला. तर म्हटलं चला स्वामींना हे घेऊन जाऊया, ताजं ताजं आणि सुंदर असं फूल आहे. तर हे मग मी एक फूल स्वामींच्या चरणी ठेवण्यासाठी घेऊन गेले. कसं असतं, गोष्ट छोटी आहे पण भावना मोठी असते. कारण एक अश्रद्धेचा भाग असतो. छोटं काय म्हणतात ना, क्षुल्लक असलं तरी आपल्याला आवडलं म्हणजे ते आपल्याला कुठंतरी द्यावंसं वाटतं. त्यानंतर आम्ही इथे मठामध्ये आलतो, तर ही बघा एवढी तुफान गर्दी होती. महाप्रसादासाठी खूप लाईन लागलेली होती आणि आम्ही पारायण केलं असल्या कारणाने आम्ही लगेचच आतमध्ये गेलो. मग इथे आल्यानंतर डान्सचे वगैरे कार्यक्रम थोडेसे होत असतात, छोट्या मुलांचे धार्मिकच गाणे वगैरे असतात, तर ते आमच्या अगोदर झालेले होते.
तर पुन्हा स्वामींचं दर्शन घेतलं, मी आणलेलं फूल स्वामींच्या चरणी अर्पण केलं. सेवेकरी दादा आहेत त्यांना बोलवलं आणि म्हटलं एकदम स्वामींच्या जवळ हे ठेवा, खूप छान फ्रेश आहे आणि ताजा आहे. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होणारच होती. तर इथे पाच ते दहा मिनिटातच लगेचच महाप्रसादाला सुरुवात झाली. भरपूर लोक जेवणासाठी बसले होते आणि आम्हीही बसून घेतलं. म्हटलं नंतर थोडंसं पंक्तीमध्ये आपण वाढण्याचं काम करूया. तर अशा पद्धतीने स्वामींची सेवा झाली आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.